आहेत. तात्या, आता फक्त आमचं एक काम आहे, आपलं कोनेरी चिखली रस्ता ते प्रस्तावित आहे, मुख्यमंत्री तो घेतलाय, पाच कोटी मंजूर आहेत, पण अजून सगळं फायनल झालेलं नाही. तर तो रस्ता आणि आमचा माळी वस्ती ते हे जुना रस्ता एक आहे. आमचे जे पंचवीस कोटी रुपये शिल्लक आहेत, मग पंचवीस लाख शिल्लक आहेत, जे कोणेरी वाड्याचे होते ते आम्ही चिखली रस्त्याला दिले होते, पण ते परत ट्रान्सफर करून तिकडं माळी वस्तीला द्यायचे. आणि आमचं तलाठी कार्यालय आता सगळं जुनं झालंय, हे पूर्ण खराब झालंय. तर आता तलाठी इथंच बसते, तर त्यांना सध्या ऑफिस नाही, तर एक तलाठी कार्यालय आणि आपल्या गावासाठी एक बाब की आपल्या गावासाठी मंडळ कार्यालय मंजूर झालेलं आहे, सगळं ह्यांच्या सहकार्याने सगळं झालेलं आहे.
जोरदार टाळ्या वाजवाय सर्वांनी.
कारण जे पेनूर मंडळ होतं ते आता आपण तिकडं मानघरला गेल्यामुळं आपलं कोनेरी हे मंडळ कार्यालय झालंय, ते थोड्या दिवसात चालू होईल. त्यामुळं आपल्या गैरसोयी ज्या होत्या, म्हणजे आपला तलाठी नाही, आमकं नाही, तर ह्या सगळ्या म्हणजे आपल्या अडचणी सगळ्या बंद होणार आहेत. त्या आपल्यात आता रविदारा जागा दिली, तिथे एक मंगल कार्य मांगणवाडी झाली. तर बाकीच्या गटाची काही थोड्या सोयीसुविधा राहिल्या असतील, आपल्या हायमॅट भरपूर झालेत, अजून बरीच कामं झालीत, अजून बरीच कामं व्हायची आहेत. तर आपण मालकाच्या मागं आणि तात्यांना मदत करून आपण पुढच्या वर्षात सुद्धा अशीच जी राहिलेली कामं आहेत ती, ती करू आणि त्यांना येणाऱ्या हे आगामी विधानसभेत चांगल्या मतानं आपल्या गावात जो आपल्या गावचा लौकिक आहे त्याप्रमाणे आपण मतं देऊ आणि सहकार्य करू, एवढीच बोलून हे माझी विजय.
त्यांनी अंकुश दादा एक छोटासा सत्कार या ठिकाणी एका मिनिटामध्ये होतो आहे. पुळजे सर पुढे या. पुळजे सर, अंकुश दादा उभं राहा. अंकुश दादा, पुळजे सर लवकर.
सर.
कुणी पडत असेल तर हात द्यायला विसरू नका, कुणी पडत असेल तर हात द्यायला विसरू नका, रणांगणात शत्रूला मात द्यायला विसरू नका. विसरा सारं काही विसरा सारं काही कालच, कालचं आजचं उद्याचं, पण आजच्या कार्यक्रमात मात्र दाद द्यायला विसरू नका. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सर्वांसाठी.
चालू आहे.
आपल्या मोहोळ मतदारसंघाचे थोड्या दिवसात लाडके झालेले आमदार यशवंतजी तात्या मानेसाहेब, सगळ्याची नावं मी घेत नाही. स्टेजवर बसले सर्व प्रतिष्ठित मंडळी, पाहुणे मंडळी, गावचे सर्व मंडळी, मित्र, तसं जर पाहिलं तर राजन मालकाच्या मागं दहा वर्ष साधारणपणे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये राजन मालकांनी ज्यांना ज्यांना मतदान करायला सांगितलं त्यांना आपण मतदान केलं, पण तालुक्याचा काय विकास घडला नाही. पण गेल्या दोन हजार एकोणीसशे ते दोन हजार चोवीस यशवंत माने यांना मतदान करायला सांगितलं आणि साधारणपणे तालुक्याला एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला. हे.